मुंबईत पुन्हा एकदा दसरा मेळाव्याच्या राजकीय रंगमंचावर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट आमने सामने येणार आहेत. शिवतीर्थावरील मेळावा, दीर्घ परंपरा आणि शिवसेनेचा बुलंद आवाज या सर्व गोष्टींना मिळून हा सोहळा दरवर्षी चर्चेचा विषय ठरतो. यंदाही उद्धव ठाकरे गटाचा ठाम निर्धार आहे की मेळावा शिवतीर्थावरच होईल आणि त्याची जय्यत तयारी देखील सुरू आहे. महेश सावंत यांनी याबाबत केलेल्या तीव्र विधानामुळे पुन्हा वातावरण तापलंय. 59 वर्षाची परंपरा असलेला शिवसेनाचा मेळावा यंदा कसा रंगणार पाहूया या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. शिवतीर्थ म्हणजे शिवाजी पार्क आणि शिवसेनेचा दसरा मेळावा हे एक समीकरण झाले. 30 ऑक्टोबर 1966 रोजी बाळासाहेब ठाकरे यांनी पहिल्यांदा येथे दसरा मेळावा घेतला होता आणि तेव्हापासून जवळपास 59 वर्षाची अखंड परंपरा सुरू आहे. हा मेळावा केवळ राजकीय भाषणाचा नाही, तर शिवसेनेच्या ताकदीचे दर्शन घडवणारा सोहळा म्हणून ओळखला जातो. मागील 59 वर्षात फक्त दोनदा मेळावा पूर्णपणे रद्द करण्यात आला. 2006 मध्ये मुसळधार पावसामुळे मैदानात चिखल असल्यामुळे आणि 2009 मध्ये विधानसभेच्या निवडणुकांमुळे आचारसंहितेच्या काळात मेळावा घेता आला नाही. 2020 आणि 21 मध्ये कोरोनाच्या संकटात शिवसेना बंदिस्त सभागृहात म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक येथे मेळावा घ्यावा लागला होता. 2022 पासून शिंदे गट आणि ठाकरे गट ह्या दोन वेगळ्या दसरा मेळाव्यांची परंपरा सुरू झाली आहे आणि गेले 3 वर्ष हे दुहेरी मेळावे राजकीय तापमान वाढवत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी भाजप आणि शिंदे गटावर निशाणा साधत मेळाव्याबाबत केलेले विधान आता चर्चेत आले. त्यांनी म्हटले, वाघ बंदिस्त जागेत फिरत नाही, जंगलात मैदानावरच फिरतो. त्याचा अर्थ देत त्यांनी शिवतीर्थावरील मेळावाच होईल असा ठाम निर्धार केलाय. शिवतीर्थावरचा हा मेळावा केवळ सभा नाही तर ओळख आहे आणि परंपरा आहे. भाजपने जरी असा आरोप केला की मेळावा रद्द करून त्याचे पैसे पूरग्रस्तांना द्यावेत, तरी सावंत यांनी पलटवार करत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या जाहिरातीवर खर्च झालेला पैसा पूरग्रस्तांना द्यावा अशी मागणी केली आहे. सीमेवर सैनिक लढायला जातो तेव्हा झंझावत, वारा, वादळ कधी बघितलं जात नाही. तसेच आमच्या प्रमुखांचा आदेश आहे शिवतीर्थावरच मेळावा घ्यायचा आणि आम्ही तयारी सुरू केली आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. सावंत यांनी पुढे सांगितले की विभाग प्रमुखांची बैठक घेऊन आयोजनाची जबाबदारी वाटून दिली गेली आहे. बाहेरून मोठ्या संख्येने कार्यकर्ते मुंबईत येणार असल्याने त्यांच्यासाठी व्यवस्था ही सुरू झाली आहे. मदतीबाबत त्यांनी स्पष्ट केले की पूरग्रस्तांना मदत देणे सुरूच आहे. कैलास पाटील आणि ओमराज निंबाळकर यांच्या माध्यमातून जनतेला मदत दिली जाते. शिवसेनेचा ब्रँड म्हणजे ठाकरे ब्रँड, तो मुंबईत राहिला पाहिजे असेही सावंत यांनी मत व्यक्त केले. दसरा मेळावा हा शिवसेनेच्या राजकीय ताकदीचे प्रतीक मानला जातो. त्याचा प्रभाव पुढील निवडणुकांवरही जाणवतो. शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यातील तणावामुळे यंदा दुहेरी दसरा मेळावा होणार आहे. भाजप व शिंदे सेनेच्या पातळीवरून ठाकरे गटावर टीका केली जाते.
पण त्याला प्रत्युत्तर देत उद्धव ठाकरे गट मेळावा हेच आपलं अस्त्र म्हणून वापरणार असल्याचं दिसून येतं. 2022 मध्ये झालेल्या फुटीनंतर दोन्ही गट वेगळ्या सभांद्वारे आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि यंदाचे मेळावेही याच प्रकारे राजकीय शक्ती परीक्षा ठरणार आहे. 59 वर्षांची परंपरा, बाळासाहेब ठाकरे यांची आठवण आणि मुंबईत उभा राहणारा दसरा मेळावा हा केवळ शिवसेनापुरता मर्यादित नाही, तो महाराष्ट्राच्या राजकीय प्रवाहाला दिशा देणारा ठरतो. उद्धव ठाकरे गटाने जाहीर केले की वाघ मैदानावरच फिरेन, म्हणून मेळावा हा शिवतीर्थावरच होईल. आगामी 3 दिवसात हा मेळावा उभा राहणार आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्राचे लक्ष शिवतीर्थ आणि या दोन शिवसेनेच्या मैदानावर असणार आहे. अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.